मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातळ आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी <clears throat> आता बसलोय नाश्ता करायला, तर आता जरा नाश्ता करतो. काल तुम्हाला तुम्ही बघितलं असेल आपला शिंपल्या शिंपल्यांचा प्लॅन जरा फसला, नाही तर आपल्याला बनवता नाही आलं, पण ठीक आहे, होतं ना कधी कधी आपल्याला एखादी गोष्ट माहिती नसेल ती, म्हणजे आम्ही कधीच खाल्लं नव्हतं, कधीच खाल्लं नव्हतं आणि कधी आणलंही देखील नव्हतं. तर मग आणलं पहिल्यांदा आणि थोडंसं फसला म्हणजे काय, आम्ही ते कधी कधी खाल्लंच नाही, त्यामुळे ते बनवायचं का प्रॉपर आम्हाला बनवायचं माहीत नव्हतं. असो, चालायचंच. तर चला तुर्तास तरी या मंडळी नाश्ता करायला, आपण नाश्ता करू. हे बघा इथे दूध आहे, भाजी आहे, मस्त की मटकीची भाजी छान. चला आधी पटापट नाश्ता करून घेऊ, भूक लागली. <clears throat> तर मस्त. तर मंडळी सकाळपासून बघितलं तर आत्ता वेळ भेटतोय मला तुमच्याशी बोलायला. काय करणार, ऑफिसचं काम पण आपल्याला महत्त्वाचंच आहे ना. ऑफिसचं काम करणं क्रमप्राप्त आहे आपल्यासाठी, प्रत्येकाला, म्हणजे तुमच्या तुम्हाला मला काय सगळ्यांनाच आपल्याला म्हणजे ठीक आहे, आपल्या एक जीवनाची एक स्पेस जगता जगता आपल्याला जे मेन आपण येतो, पैशाची निकळ, पैशाची गरज किंवा काही पोट भरण्यासाठी जे काम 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 करावं लागतं ते करणं प्राप्तच आहे आणि करणं गरजेचंच आहे. कर्म करणं <laughs> फक्त ते कर्म करता करता आपण जीवन आपलं कसं व्यतीत करतो हे महत्त्वाचं आहे. काय करतो, कुठल्या मार्गाने करतो ते महत्त्वाचं आहे. <clears throat> मी तर सर्व मी तर म्हणजे खरं सांगू का एक गोष्ट, मी तर मुळात कसं माहिती आहे का, मी माझं काम करता करता ही आवड नव्हती पण निर्माण झाली, गावी गेलो त्या दरम्यान थोडा वेळ भेटला मला आणि नंतर मग ही आवड वाढत गेली, वृद्धिंगत होत गेली, दिवसेंदिवस वाढत गेली. आणि आता एक आता एक दिवस सकाळी उठलं की त्या शूट चालू करावं असं वाटतं, बोलावं असं वाटतं तुमच्याशी सगळ्यांशी, हे घडतच असतं. पण पुन्हा एकदा आलो मुंबईला आणि पुन्हा मग कामाचा आपला कामाचा लोड चालू, आपण आपला व्यवसाय चालू केला. हे सगळं करता करता प्रत्येक तारेवरची कसरत. हा फक्त माझ्या म मग तुमच्याविषयी मला फक्त कमी काय वेळ प्रवास नाही आहे मला कुठला. सकाळी उठ म्हणजे जे काय आहे ते माझ्या घराच्या अवतीभोवती अवतीभोवतीच्या परिसरातच मला काम करायचं आहे. वर्क फ्रॉम होमच आहे माझं, त्यामुळे मला प्रवासाचा तेवढा तितकासा असा त्रास नाही आहे. घर बसल्याच काम आहे, पण काम तर आहेच. <laughs> त्यामुळे थोडासा वेळ भेट कमी भेटतो. आज तर बघितलं तुम्ही नाश्त्याच्या नंतर मी बऱ्याच वेळा तुम्हाला नाश्त्याच्या नंतरच भेटतो, पण आता काय करणार. <laughs> चालायचंच, गप्पा मारायचं, पण आपल्या गप्पा कधी संपणार नाहीत, गप्पा मारायलाच लागतात या. आता समीक्षाने पण तिच्या चॅनलवर व्हिडिओ टाकणं चा टाकायला चालू केलं, बरेच दिवस तिने पण स्टॉप केलं होतं, पण ती पण आता हळूहळू करते. तिने कालपासून व्हिडिओ टाका काल परवापासून व्हिडिओ टाकायला स्टार्ट केलं, असं चांगलं आहे. <laughs> जेवायला इथे आपली मटकीची भाजी आहे सकाळची, आता इथे फक्त भात बनवला आहे, दुपारचं सांबार पण आहे. तर चला या मंडळी जेवूया आता. मस्त की दही पण घेतलं इथे, दही फोड रे.
<clears throat> मंडळी, दिवस संपता संपता ॲक्च्युली आपला दिवस चांगला चालला होता. मगाशी तुमच्याशी बोललो आणि तितक्यात एक न्यूज पाहिली आणि काहीसं चित्त विचलित करणारी घटना आपण ऐकली. मी आता ती घटना तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही सगळ्यांनी ती पाहिलीच असेल. खरंच कधी कधी खूप भयानक परिस्थिती उद्भवतात. आता जवळजवळ या म्हणजे मी मी म्हणणार नाही जे न्यूजमध्ये सांगतात तेच तुम्हाला सांगणार नाही, कारण न्यूज तुम्ही बघता, दिवसभर बघता. मी तर आता काय काय वेळेला न्यूज बघणंच बंद केलं. आपले यूट्यूबचे व्हिडिओ आपले बघायचे, यूट्यूबर लोकांचे व्हिडिओ बघायचे, मस्त मनोरंजन करायचं. पण एक म्हणतात ना, एक नागरिक म्हणून एक घडामोडी बघ आपल्याला पाहता याव्यात म्हणून त्या बघ न्यूज बघायचा हा एवढाच एक अर्थ उरला आहे. आता थोड्या वेळापूर्वीच ऐकली घट चित्त म्हणजे भले ती भले ती व्यक्ती आपल्या ओळखीची नसेल, काही नसेल, पण काय काय घटना खरंच खूप भयानक होतात. कधी कधी वाटतं आपण सुरक्षित आहोत की नाही आहोत. एका मोठ्या व्यक्तींवर जर असं होत असेल तर आपल्या आपल्या सामान्यासारख्या माणसांची काय, व्यक्ती कोणी असो, सामान्य असो, अतिसामान्य असो किंवा काही असो, पण ती व्यक्ती सुरक्षित राहिली पाहिजे. खरंच खूप भयानक परिस्थिती उद्भवते. मी कुणावरही प प्रश्न निर्माण करणार नाही, पण हे खरंच हे कंट्रोलमध्ये राहायला पाहिजे. ह्या गोष्टी कंट्रोलमध्ये राहायला पाहिजेत. मुंबई ही आपली आहे, चांगली मुंबई आहे आणि मुंबईत अशा घटना नाही व्हायला पाहिजेत. थोडासा दिवस चांगला जात होता आपला आणि आज तुमच्याशी बोललो, थो मगाशी थोडं बोललो आणि त्यानंतर न्यूज ब आपलं सहज न्यूज सर्फिंग करता करता न्यूज लावली. खरंच खूप भयानक वाटतं. कल्याणचा परवाचा तो प्रसंग, त्याच्यानंतर कालचा जळगावातला आणि आजचा बोरिवलीमधला, खरंच खूप भयानक अशा घटना आहेत, विचित्र घटना आहेत. असो, आता काय करणार आहे? घटना बघत राह बघत राहण्यापलीकडे आपल्या हातात काय आहे काय माहिती, खरंच काय आहे की नाही आपल्या हातात. असो मित्रांनो, चालायचं जीवन आहे म्हणल्यानंतर अशा सुखदुःखाच्या गोष्ट घटना येतच राहणार. आणि असो, पुन्हा आता दक्ष बघा इकडे आहे आणि दक्ष बघा, दक्ष ना ऐकत नाही, अभ्यास करायचं सोडून ना ऐकत नाही.
रॉंग नंबर आहे बॅड.
तर त्याला कमेंट करून सांगा जरा अभ्यास करायला.
आपण मी थोडी माझे माझा थोडी मोबाईल माझा थोडी.
मग हा एकटा एकटा कुणालाही न सांगता खाली जातो, हा फिरतो रस्त्यावर,
हा आई आईला आईला
रस्त्यावर फिरतो फिरतो की नाही,
मी फिरत नाही, मी दुकानात जातो.
पण सांगून जायचं ना बाळा.
माझी घरात नसते ती.
त्याला आज फटके पडले, मोठ्याला पण फटके पडले आणि आता याला.
मला तर हात पण लागला तो.
तर भीती वाटते मंडळी अशा काही काही घटना ऐकल्यावर ना, खरंच मग मग प्रत्येकाची काळजी वाटू लागते. असो, काय लक्ष त्या त्याच ठिकाणी जाते. असो, तर चला मंडळी, आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात सांगा. आता कामाचा भरपूरच लोड आहे, भरपूर लोड आहे आणि पुढच्या आठवड्यात तर भरपूरच लोड असणार आहे. पुढच्या आठवड्यात तर जवळजवळ मलाच आता किती जागरण होतं आहे का काय होतं काय माहिती, कारण कामाचंच ऑफिसचंच वर्क आहे. एक जण माझा सहकारी सुट्टीवर जाणार आहे, आता त्याचा बॅकअप मला आहे, तर म मलाच करावं लागणार ते. आणि <clears throat> असं चालायचं माझं. मी माझ्या मी जेव्हा ॲबसेंट असतो तेव्हा तो करतो. <laughs> एकमे काय मी काय एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. तर चला मंडळी, आता या छोट्याशा नोटवर ग थंडी मात्र कमी झाली आहे, संपले. मुंबईतली थंडी नाके बराबर आहे, आता उलटं गरम व्हायला लागलं आहे. तर चला तुर्तास तरी हा व्हिडिओ इथेच थांबवतो. रजा घेतो तुमची. तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटत आहेत, आपलं हितगुज मी तुमच्याशी बोलतो, कंटेंट नसेल तेव्हा बोलतो तुमच्याशी. आणि कसं वाटतं आहेत आपल्याला व्हिडिओ ते नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. आणि रजा घेतो. बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री. मास्क बनवणं चाललंय
पाच मिनिटं लावायचं ना, बस झालं.
नाही, मी बनवतो,
तनूचं प्रोजेक्ट आहे त्याला. नाही
जरा वेळासाठीच लावायचं का?
दाखवतो.
नको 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 नाही,
कापायचं टीचरला असं चेकिंग करून जराशी बस.
हत्तीचं तोंड बनवलं.
अरे पाठीमागं धागा वर घे की रेड्या.
अरे चल दक्ष, बस झालं.
टाईट पाहिजे ना त्याला, टाईट पाहिजे.
दक्ष बस झालं.
हा बस झालं, राहू दे, काय टाईट.
आई, हत्तीचं तोंड चांगलं होतं तिथं, बघूया.
गप तू जरा.
अरे दक्ष नको नको रे तुला सांगितलं.